गुड मॉर्निंग सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आज आहे भाऊबीज आणि मी मस्त रेडी झाले भाऊबीजसाठी. साडी वेअर केली आहे. ड्रेस घालायचा होता पण काही कारणामुळे अचानक मला साडीवर प्लॅन करावा लागला. तर मग मी साडी घातली आणि मस्त रेडी होऊन गेले. कान्हाची ही पहिली भाऊबीज आहे. तर मग कान्हाला ओवाळायला त्याची गावातून बहीण येणार आहे, म्हणजे माझ्या मोठ्या भावाची मुलगी येणार आहे. तर मग ती त्याला ओवाळणार आहे आणि बघू मग मी ते पण शूट करून ठेवेल. आणि मी पण रेडी झाले. मी आता माऊलीला आणि पप्पांना ओवाळून घेते आणि मग पुढं कानाचं पण दाखवते सगळं. कानाची पहिली ओवाळी आहे आणि कानाच्या पहिल्या ओवाळीसाठी कानाची छोटूशी बहीण आली आहे ओवाळायला. हाय करतो शिव.
हाय हाय करते.
ये हाय बयू. काना पण रेडी झालाय, आता त्याला ओवाळून घेतो.
आधी हे लावायचं थोडं बरं.
कुकू नको लावतो, ओवाळ. हा, मी काढते व्हिडिओ. ओवाळ कुठं सरक अजून.
हा, बस अशी.
अच्छा.
तिकडे तिकडे तिकडे
काना.
मम्मीकडे पाय, मम्मी.
कानाची ओवाळी.
इकडे इकडे.
त्यांना कधी पाहतोय का?
आ, पाहिलं पाहिलं.
अगाशे.
अगो बाई, कॅडबरी आणली.
काढते तू कानाचा काळबुटा दे.
हात लावून देतो इकडून इकडून लपित.
तू दे ना रे कानाला तरी.
ए, कॅडबरी दे ना कानाला.
दिली ना.
अजून एक दोन आणले ना.
तेवढ्या दिवसा.
हा ना, मग दोन कानाच्या आणि दोन बायूच्या.
घे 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 घे, कॅडबरी घे.
नाही कोणी तर कानात आत तरी खाई.
मामा आहे ना. तर पहिले मी नानाला आणि माऊलीला ओवाळून घेते. बाकीच्यांना तर मी जाणार नाही, त्यांनाच इथं बोलून घेईन ओवाळायला. कानाची भाऊबीज झालेली आहे, त्याला त्याची बहीण ओवाळायला आली होती, तर त्याची झालेली आहे. आता माझ्या दादूला मी ओवाळते. दादूचं
नानाला घेऊन.
पहिले नानाला ओवाळते. आमची छानपैकी फोटो काढ आणि छानपैकी नाही रे, व्हिडिओ काढ.
पोस्ट.
माऊलींना त्यांना तर ओवाळून झाले. आता माझे बाकीचे भाऊ पण आले, त्यांना पण ओवाळते. पण तिकडे ते बसले, पाहुणे पण आले खूप सारे, म्हणजे माझ्या आत्या ते पण बाकीचे आले, तर ते बसले. तोपर्यंत मी माझं पहिलं पेज खाऊन घेते. रुटीन चेंज नाही झालं पाहिजे, सगळं झालं तरी चालेल.
तर माझं औक्षण वगैरे करून झालं आहे सगळ्यांना आणि आता खूप गरम होतं आहे, तर थोडा वेळ आराम करते. आणि आज सुनील दादा हे आत्या हे तिघं पण येणार आहे आणि सुनील दादांना पण औक्षण करणं बाकी आहे, त्यांना पण ओवाळायचं आहे. तर मग मी थोड्या वेळाने साडी वगैरे बदलीन, चेंज करीन. कान्हा तर शांत झोपला आहे तो, त्याची आंघोळ झाल्यानंतर इतका शांत झोपतो ना की त्याला 2, 3, 4 तास तरी तो आरामात झोपून घेतो. तर तो झोपला आहे तोपर्यंत मी पण थोडासा रेस्ट करते आणि मग बघूया अजून काय काय होतं.
नाही नाही, पडदे पाहत असेल तो, पडदे ओळखीत असेल.
पडते मी
कानाच्या खोडींचं डिस्कशन चालू आहे इथं. तुला काय खोड आहे?
कानाला आहे ना रे, कानाला त्याची रूम ओळखायला यायला लागली.
तुम्हाला खाना
आणि त्याला आहे ना दुसरं म्हणजे त्याला भूक सहन नाही होत. एक सेकंद सुद्धा तो वेट नाही करत.
तुझ्यावर गेला एकदम आयडेंटिकल.
डायरेक्ट म्हणजे तो आहे ना डायरेक्ट जाळपोळच करतो सगळ्यांना,
खाला
बांधू सगळं.
फार जाळच लावतो.
<laughs> जाळ म्हणजे डायरेक्ट ठोके, बीपी वाढवतो आपला.
आणि किती तो दमच धरतो डायरेक्ट असा.
आत्ता मी हातात धरेल होता, मला काय करावं कळा ना, त्याच्या तोंडाकडे पाहून असं झालं त्याला खाली ठोक काय करू.
सगळे भाऊ झाले होते, एक भाऊ राहिला होता, आता त्यांना ओवाळायची.
हॅपी भाऊबीज.
हॅपी भाऊबीज. त्यांना ओवाळण्याची वेळ आली आहे, औक्षण करण्याची. तर आता करून घेते. पॉकेटमधून देते का? जरा जास्त काढा मग कॅश.
किती नोटा लागत तुम्हाला?
तुला काय वाटलं फोन किती लागायला ते सांग, त्या मापात काढायला.
किती नोटा लागत ते सांगा.
तुम्ही 10 10चे देशाल. खरंय ना, खरंय ना, मी जेवढ्या म्हणत
तो म्हणे थोडे जास्त कॅश काढा म्हणे.
म्हणलं तुम्हाला नोटा किती लागत ते सांगा, तेवढ्या नोटा देतो.
10 10च्या देतील.
आम्ही सोनाराच्या दुकानातले सुट्टे करून आणले सोनं, ते तिथून चांदी घेतली.
तुम्हाला लागत आहे किती ते सांगा, तेवढं देतो.
मला 1000 2000च्या पाहिजे.
2000 बंद झाले.
एक मिनिट थांब. पाय इतकी सुंदर दिसते ना तू ह्या साडीमध्ये इकडे.
खरंच छान दिसतंय बरं का, साडी छान आहे. कोण दिली?
ही साडी एकदम भारी, तिला जपून ठेव.
मामनी मामनी दोन मामनी.
हा कोणत्या मामाने?
उजेड दे थोडी.
छान आहे कलर.
एक नंबर साडी, त्याच्यामध्ये तू एकदम उठून दिसतेस.
बसले तरी पण
कुठू दिसतेस कुठू.
बसेल असले तरी उठून दिसते. हा
मामा म्हणते मा लेकरू चांगलं आहे, ते कोणत्या साडीत चांगलं दिसते. मामाला माहित नाही आम्ही आजच चांगलं म्हणून राहिलो, रोज का बरं म्हणा ना मग आम्ही चांगलं.
म्हणते ज्याला म्हणायचं ते, ज्याला म्हणायचं ते म्हणतं.
लेकरू चांगला असतं तर, लेकरू चांगला असतं तर रोज आमच्या तोंडातून चांगले शब्द आले असते ना.
हे बघ, हे एकच लेकरू चांगलं आहे फक्त.
गुन्ही ते.
ते लेकरू घरात बसून चॅटिंग करता येईना तर बाहेर येऊन बसलं.
त्याची पण हॅपी दिवाळी झाली पाहिजे ना रे.
हा त्याच्या कॅलेंडर मध्ये पण आहे दिवाळी.
भाऊबीज चालू असेल आज नाही.
हा पण भाऊबीजच्या दिवशी कसं काय मला ते कळणार. सगळ्यांचा दादा आहे तो.
माऊली दादा, हेमंत दादा.
अभी सुनील की भाऊबीज चल रही है और मेरा कल का दिवाली पाड़वा भी बाकी है दोस्तों. मेरी वाइफ मुझे भी अभी ऑप्शन करेगी. काना को निकाल के लाओ. आता पायलसाठी मी गिफ्ट आणलेलं आहे पाडव्याचं स्पेशल. हे गिफ्ट मला सजेस्ट केलं होतं मी स्वतः.
थांब थांब थांब. बहुत ही बढ़िया गिफ्ट है.
ब्रेसलेट.
पहन के रखना इसको, नहीं तो वो घड़ी.
डायमंड ब्रेसलेट है, डायमंड.
एक बार मैंने इसको घड़ी दी थी, पहनी नहीं मैंने.
एक बार मैंने भी इनको वो गोल्ड की रिंग दी थी, पहनी नहीं. उसके बाद मैंने
कैसा कपल है ये?
काउंटर दिया, वो भी वापस.
अरे, तुम लोगों का पाड़वा चल रहा है, थोड़ा जरा प्यार से बात करो एक दूसरे से.
नजर लग गई प्यार से बात करो.
कसं आहे गिफ्ट पायल?
मस्त आहे.
आवडलं तुला? मिठा विठा केला होता काही रीत भात
शिरातलाच घातला मग कॅश त्याचा.
ये.
एक बस का?
आता कानाची मस्त झोप झालेली आहे आणि काना असता खेळतोय इथं. हे काना, इकडे बघ. कानू, होय काना. एकदा झोप झाली ना, त्याला काहीच लागत नाही, निवांत खेळतो. पण जर पोटात काही नसलं आणि सुसू शिशी झाली तर मग असं डोकं जाम करतो तो. आता मस्त खेळेल एकटा, किती का वेळ खेळू शकतो, है ना कानुडी?
आज आम्ही कान्हाचं फोटोशूट करणार आहे, कारण कान्हाला आता 2 महिने कंप्लीट झाले आणि दिवाळीचा आम्ही फोटोशूट करणार आहे. त्याचे पप्पा आले तर मग त्या अवसरवरती. <laughs> चला तर मग तयारी करू. कशी थीम करावी तुम्हाला वाटते?
दिवाळीची थीम करू ना, फटाके वगैरे ठेवू. त्याच्यानंतर आणखी काय दिवाळीचं? दिवाळीचं काय असतं अजून?
फटाके, पंती, दिवे.
फटाके, पंती वगैरे, हा असं दिवा वगैरे साईडला ठेवून त्याला मस्त ड्रेस घालून नवीन दोन चार फोटो क्लिक करून टाकू.
हां, मस्त करू. हां. बस, ओके, डन.
डन.
मामाचे काही फटाके पण उरले इथं, ते पण घेतो आम्ही.
आमचा कान्हा आहे ना, आमचा कान्हा त्याच्या मम्मीचा फॅन आहे.
चंपू.
Mama's boy, mama's.
Mama's boy. सगळेच मुलं मम्माज बॉय असतात
लग्न होईपर्यंत.
लग्न होईपर्यंत. जेव्हा पण कोणती पण मुलगी आई होते ना, कोणती पण स्त्री आई होते ना, तिला काय वाटतं की तिच्या मुलाने ना तिचं सगळं ऐकलं पाहिजे.
ते माहिती आहे ना. दादू चार.
पण जेव्हा त्या मुलीचं लग्न झालेलं असतं ना, तेव्हा ती बघते की जर तिचा नवरा तिच्या आईचं ऐकत असेल तर तिला राग येतो. तिला असं वाटतं नवरा कसं काय आईचं ऐकू शकतो, पण स्वतःचं पोराने तर आईचंच ऐकलं पाहिजे, है ना?
पोरांनी माझं सगळं.
हा.
ऐकलं पाहिजे, पण माझ्या नवऱ्याने
आईच.
आईचं नाही ऐकलं.
सासूबाईचं काही
आणि तसंच का ग मम्मी?
तसंच काय आहे? सासूला काय वाटत, बाई जावई मालय चांगला आहे, लय माय लेकीला जीव लावितो. पण सासूला काय वाटत,
जावयाला
सुन
जावय नाही ना लेकीला
लेकीला जीव लावला.
माझ्या ऐकलं पाहिजे.
सुनाला जीव नाही लावलं पाहिजे, लेकानं सुनाला नाही जीव लावलं पाहिजे, लेकानं आईचं ऐकलं पाहिजे असं वाटत.
असा सीन आहे,
हा,
कॉमन आहे, म्हणजे सगळीकडे हेच होतं.
कॉमन आहे मग.
पण त्यांचं कुठवर ऐकावं मर्यादा आहे.
कानाला नाही आवडलं बरं का.
हा
आई बापाचं पण ऐकलं पाहिजे, पण कुठपर्यंत ऐकलं पाहिजे? ती रिटायर होत नाही तोपर्यंत. ती एकदा रिटायर झाले ना मग तीन तीन त्यांचं पाहिलं पाहिजे. आई बापाला थोडं रिटायर झालं पाहिजे.
हा, लई मध्ये नाही मध्ये नाही केलं पाहिजे.
हा,
कधी रिटायर व्हायचं ते पण आईबापांनी पण ठरवलं.
आई बापाने ठरवायचं कधी रिटायर व्हायचं ते,
ते चिमटे घेत होते तुला काका तुमचे
हा,
कवर पण नाही चालून द्यायचं.
प्रत्येकानं एका ठराविक एज नंतर रिटायरमेंट घेतली.
चिमटे घेत होते का?
घेतली पाहिजे, आपलंच ऐकलं पाहिजे, असं नाही केलं पाहिजे.
हा,
नाही, आपण जर मस्त काय जाऊ तर आपलंच रेटवलं तर कसं काय जमन? नाही जमणार ना.
म्हणजे सुनाना पण नवऱ्याचं ऐकलं पाहिजे, सासूचं
हा,
म्हणजे
ऐकलं पाहिजे, सगळ्यांचा समन्वय.
आणि सास सगळ्यांचं ऐकलं पाहिजे.
ऐकलं पाहिजे प्रत्येकाचं ते आहे ना.
मेन गोष्ट काय आहे, आता ही नवीन जनरेशन आहे, ते काहीतरी नवीन थॉट घेऊन यायले
हम्म.
हा,
जन्माला. आपणच जर त्यांना गाईड करीत राहिलो त्यांची इव्हॉल्युशन नाही होणार.
जुनं जर तुमच्या गळ्यात घालीतच राहिले तर कसं काय चालेल?
आपलंच त्यांना कॅरी फॉरवर्ड होऊन जाईल. त्यांचं त्यांना स्वतःला फ्रीडम भेटलं पाहिजे ना, तर तर त्यांचं काहीतरी नवीन तयार होईल.
पण हे भारी होतं बरं का, म्हणजे होतं ना, म्हणजे असं बरेच एक्झाम्पल आहे की म्हणजे जेव्हा एखादी स्त्री आई होते तिला वाटतं पोराने तर माझं सगळं ऐकायला पाहिजे, पण नवऱ्यानं आईचं नाही ऐकायला पाहिजे.
हा,
तो नवरा पण तो कोणाच तरी पोरगच आहे ना. <laughs>
ते पोरांनी समजून घ्यायला पाहिजे ना, आईचं ऐकायला पाहिजे आणि बायकोचं ऐकायला पाहिजे, सगळ्यांचं वेळाच्या वेळाला सगळ्यांचं ऐकायला पाहिजे, सगळ्याला समजून घ्यायला पाहिजे.
पोरांनी समजून घ्यायला पाहिजे. आईना आणि बायकोनं नाही समजून घ्यायला पाहिजे, चांगला खलबत्त्यात घालून बुक कुटायला पाहिजे त्याला चांगला.
आईना बायकोना पण समजून घ्यायला पाहिजे, वेळाला सगळ्याला समजून घ्यायला पाहिजे एकमेकांना, असं म्हणते.
दोन्हींनी खलबत्त्यात घालून कुटायला पाहिजे त्याला, त्यांना समजून घ्यायला पाहिजे.
नाही नाही नाही,
आई
दोन्हीला समजून घ्यायला पाहिजे.
आणि बायकोमध्ये आहे ना नवऱ्याचा चांगला खलबत्त्यात.
हा. <laughs>
पण काना काना जोपर्यंत लग्न होत नाही तोपर्यंत मम्माच बॉयच राहणार आहे.
हम्म.
हे लग्नानंतर पण राहील, पण लग्नानंतर बायको त्याला चांगली भेटली तर.
मुलं मुलं थोडे ममाज बॉयज राहतात, आई बापापासून थोडे लांब राहतात.
अहो अजून तो 2 महिन्याचा नाही झालाय, त्याची बायको चांगली भेटली पाहिजे.
<laughs>
किती अपेक्षा आहे, किती अपेक्षा
हा, अजून तर किती मोठा व्हायचा आहे तो, त्या एवढं लगेच आधीच.
अजून 25 किती 30 वर्ष तुम्ही आताच सगळं ठरवून ठेवताय.
आहे.
ठरवून नाही ठेवत आहे, इच्छा व्यक्त कर.
इच्छा व्यक्त केली ना, प्रार्थना केली, चांगली मुलगी भेटली पाहिजे हो, पोराचं कल्याण झालं पाहिजे.
हा
अजून पोराचे बाबा,
कोणाचं स्थळ असेल तर काही सांगा म्हणून.
अरे नाही, खरंच लय अवघड परिस्थिती माहिती का.
अजून पोराचे बाबा तर होते, त्यांचे तर लग्न होत्या.
नाही नाही, कोणाकडे चांगलं स्थळ असेल तर
हा,
<laughs> का ना कशी मुलगी लागते रे तुला?
पाठवा.
हा
आयो,
भांडकुदळ.
हा, डायपर मध्ये शिशी करणारी पाहिजे का?
नाही म्हणते भांडकुदळ रडणारी पाहिजे.
काना रडतो ना ते शांत पाहिजे मग.
हा,
कपडे घातले रडलं नाही काही नाही.
आणि मी म्हणते ते
डायपर मध्ये शी न करणारी पाहिजे. <laughs>
पाहिजे.
धुणारी नाही, भरवणारी पाहिजे.
भरवणारी पाहिजे.
But if I lay down and I play dead and I stay dead, maybe you'll get sick of being the monster out of my head, under my bed. Think you're